गोरी गोरी पान आहेत, पण चेहरा गोरा आहे ओ मावशी. म्हणजे चेहरा गोरा आहे पण मान काळा आहे. ओ ओ लवकर बरे. प्रल्हाद शिंदे दादा हाय. मग काय म्हणता मावशी? तुम्ही प्रयोग काढला का मावशी व्हिडिओचा? हॅलो, कधी करणार आहे प्रयोग व्हिडिओचे? चल दिव लावते. लावा लावा, संध्याकाळ झालं आता, दिवा लावायलाच पाहिजे. मी दिवा वगैरे लावूनच बसले बघा. माझी अनु पण दिवा विझवले. माझी अनु गप्पाच बसत नाही. प्रयोग मग मग करा की हो मावशी, तुमचं बघून आम्ही पण करतो प्रयोग आता. तेच चालू आहे प्रयोग. तुमचं बघून ना आम्ही पण चालू करतो प्रयोग. आमचं पण व्हिडिओ तसंच आहे, तर व्हायरल होत नाही काय नाही.
मम्मी
ಬೇಡವಾ ಆ ಚಪಾತಿ
कुठं
दादा यान मला तर स्वयंपाक चालू आहे का?
कुठं
हो दादा, स्वयंपाक चालू आहे. प्यार की पंछी. अगं व्हिडिओच कोण बघत नाहीत म्हणून केला प्रयोग, बघू आता. हो ना, तेच म्हणते मावशी, मी पण तेच म्हणत. व्हिडिओज कोणी बघत नाही, लाईक करत नाही, शेअर करत नाही, काय नाही. म्हणून तुम्ही प्रयोग करा आधी, तुमचं बघून आम्ही पण सुरू करतो प्रयोग. <laughs> तुम्ही तुमचे मागे आम्ही पण चालूच करणार.
पप्पा होतो वागायला
कुठे तुमचं माग माग आहेच आम्ही. लाईक करायला बोट दुखतात लोकांची. हो ना मावशी, बोट दुखतात लाईक करायला. श्री यार काल मग तुका यार ट्यूशन क्या बा होगा. हॅलो, लाईक करा, कुठं पण जाऊ नका, पाच मिनिटं फक्त आलेच मी.
तुमची काय बा आजी नाही करायचा.
हॅलो बोला, लाईक करा. सगळे गेले रे बाबा पळून. आमचं पण करा स्वयंपाक, आम्ही पण येणार आहे जेवायला. हो का प्रल्हाद प्रल्हाद दादा, करूया करूया की, नक्कीच करूया स्वयंपाक.
ते काय करते मी तो? लाईक करा सर्वांनी. करूया स्वयंपाक करायला का लई टाइम नाही लागत. प्रल्हाद दादा हाय.
मम्मी मम्मी
हो जी. वा, सॉरी, लाल होऊ नका दादा. मला ना इंग्लिश नाही जमत. इंग्लिश जमत नाही म्हणून मी नाव नाही घेत. तुम्ही नका लाल हो. तुमचं नाव सांगा मला मराठीमध्ये आणि नावाने बोलू आपण. मला इंग्लिश नाही जमत, तुम्ही नका लाल होऊ. ओके. हाय हाय ओम्या हाय. अरे मराठी कमेंट करा ना. मराठी कमेंटमध्ये काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? मराठी कमेंट करा, मराठी कमेंट वाचेन ना मी. मला इंग्लिश नाही जमत म्हटल्यावर मराठीच करा, इंग्लिशच करता. बाप रे ज्योती, अरे बाप रे, काय झालं तुला?
मी थंड
बाप रे करायला येडोबा, काय झालं? हं?
मम्मी.
हम्म, हाय काजू, कुठे गेली होतीस ग? साडी घाल.